Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीत झाला धुळ्यात लोकजनशक्ती पार्टीचा कार्यकर्ता मेळावा. लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षातर्फे उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन धुळे शहरातील रचना हॉल येथे आज प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी विचारमंचावर प्रदेश महासचिव प्राध्यापक डॉक्टर अशोक गायकवाड, प्रदेश संघटक राजेश छाजेड, लोजपाचे नेते राहुल चव्हाण, भाजपा धुळे शहर अध्यक्ष गजेंद्र आंबटकर, लोजपाचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी व धुळे जिल्हा अध्यक्ष दिलीपप्पा साळवे, महिला जिल्हा अध्यक्षा शोभाताई चव्हाण, जिल्हा महासचिव कुंदन खरात, शहर अध्यक्ष प्रमोद सोनवणे, पैलवान कल्याण गरुड, ॲडव्होकेट विशाल साळवे, सागर ढिवरे आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान मेळाव्यात मान्यवरांनी आपल्या भाषणांमधून दिलीपप्पा साळवे यांना NDAच्या माध्यमातून धुळे मनपाचा महापौर करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. मेळाव्याला लोटन वाघ, मनोज शिरसाट, रवींद्र नगराळे, मधुकर चव्हाण, अशोक तेले, मुरली वाघ, दीपक वाघ, गौतम वाघ, बबलू शिंदे, सूरज साळवे, संदीप त्रिभुवन, सम्राट देवरे, सागर चव्हाण, सिद्धार्थ साळवे, बापू सरदार, दादाभाऊ सरदार, साहेबराव वाघ, राजेंद्र साळवे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र या आपल्या महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये, प्रभागामध्ये आम्ही भेटी घ्यायचं चालू केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये काल मराठवाड्यामध्ये आमच्या जिल्हाध्यक्षांची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये संपूर्ण मराठवाड्यामधील जिल्हाध्यक्ष उपस्थित होते, त्यांच्यामध्ये मार्गदर्शन झालं. आज या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राच्या बैठक आयोजित केली होती दिलीपप्पा साळवे यांच्या नेतृत्वाखाली. दिलीपप्पा साळवे यांचं या धुळे जिल्ह्यामध्ये प्रचंड असं काम असल्यामुळे आम्ही या ठिकाणी बैठक ठेवली होती. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना लोकजनशक्ती पक्षाचं सभासद होणं, सभासद झालं पाहिजे, पक्षाच्या वतीनं विविध आपल्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या संदर्भामध्ये माहिती देणं, त्याचबरोबर नव्याने 4-5 वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्यामध्ये महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील आणि ग्रामपंचायती असतील, या निवडणुकामध्ये पक्षानं भाग घेऊन आपल्या कार्यकर्त्यांना संधी देण्याचा निर्णय आज आम्ही या ठिकाणी आजच्या मेळाव्यामध्ये घेतला. त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आम्ही NDA सोबत आहोत. NDA सोबत असताना NDA बरोबर आम्ही या संदर्भामध्ये बैठक घेणार आहोत की आम्हालाही आपल्याबरोबर सोबत घेतलं पाहिजे. आम्हाला जर सोबत घेतला तरच तुमच्या जे काही उमेदवार असतील ते उमेदवार जे पडणार आहेत ते निवडून येतील आणि तुमच्यामुळं आमचे उमेदवार निवडून येतील असा इशारा मी आजच्या या मेळाव्यामध्ये घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर धुळ्यामध्ये आप्पा साळवे, आमच्या चव्हाणताई असतील आणि आमचे कार्यकर्ते कुंदनजी असतील, खरात साहेब असतील, हे सगळे मंडळी पक्षाचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट दर्जाचं काम करतात. त्यामुळे.